अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राहाता तालुक्यातील सावळीविहीरमध्ये प्रभू श्रीरामाची भव्य मिरवणूक काढून श्रीरामलल्लाचे भव्य स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सोमय्या विद्यामंदिर लक्ष्मीवाडी, न्यू इंग्लिश स्कूल आणि प्राथमिक शाळा सावळीविहीरच्या मुलांनी वेगवेगळी वेशभूषा धारण करून या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. सोमय्या विद्यामंदिर लक्ष्मीवाडीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करत प्रभू श्रीरामांचं स्वागत केलं, तर शिर्डीचे विराट पुरोहित यांचं व्याख्यान याप्रसंगी संपन्न झालं. याप्रसंगी गावचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे, सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, ग्रामपंचायत सदस्य गणेश आगलावे, रमेश आगलावे, सचिन भैरवकर, सचिन शिरोळे, विकास जपे, संजय जपे, शांताराम जपे, कैलास सदाफळ, दत्तात्रय आगलावे, आशिष आगलावे, पप्पू आगलावे, महेश जपे, किरण आगलावे, विक्रम आगलावे, सुनील जपे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आतुर राम काज करिबे को आतुर.
प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
रूप धरि सियहि दिखावा.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भी आज गाएंगे, आज
कोई दिशाएं
याप्रसंगी सावळीविहीरचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे यांनी गावात राबवलेल्या उपक्रमांची माहिती एस9शी बोलताना दिली.
22 जानेवारी 2024 अयोध्येमध्ये आपल्या रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी असं भव्य दिव्य असं मंदिर अयोध्येमध्ये उभारलं आणि आज संपूर्ण देशामध्ये आज रामाची प्राणप्रतिष्ठेची मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात होत आहे, सुरुवात चालू आहे. 12:15च्या दरम्यान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. सावळीविहीर गावामध्ये सगळ्या शाळेंची मुलं हजारोंच्या संख्येने आम्ही मिरवणूक काढली आणि मंदिरात सगळ्यांना भजन कीर्तन रामरक्षा पठण करून आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी आज या सोहळ्याचा सरपंच म्हणून साक्षीदार आहे आणि माझं भाग्य समजतो की मला या सोहळ्यानिमित्त सरपंच या नात्याने याला पुढाकार घेऊन माझे सगळे गावकरी मंडळी, बाळासाहेब असतील, रमेश पाटील असतील, कैलासराव असतील, आशिष असेल, गणेश आगलावे असतील, संजू जपे असेल, गणेश कापसे असेल, कैलास पळसे असतील, संतोष पळसे असतील, नंतर आमचे शिरोळे असतील, ढवळे असतील, नंतर भैरवकर असेल, सचिन, या सगळ्यांनी मोलाची साथ दिली आणि हा कार्यक्रम आम्ही सर्वांनी एकजुटीने पूर्णपणे पूर्णत्वास नेला.
तर सरपंच महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष साहेबराव जपे यांनी आणि ग्रामस्थांनी, शिक्षकांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
गेल्या 500 वर्षापासून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म झालेला आहे. ते त्या राजे राजवाडा तो सर्व पाडून बाबरी मशीद उभी केली होती. गेली अनेक वर्षाच्या संघर्षानंतर विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून आणि संपूर्ण विश्वातल्या हिंदू समाजाच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार होणं किंवा नवीन उभारणी होणं गेल्या अनेक वर्षापासून अनेक महान योद्ध्यांचं याच्यामध्ये हौतात्म्य झालेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार आज अयोध्येमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या पुढाकाराने मोठं भव्य दिव्य असं प्रभू श्रीरामाचं मंदिर संपन्न होत आहे. आपल्या भारतवर्षाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब आणि संपूर्ण विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम मोठा उत्साहामध्ये संपन्न होत आहे. आज आपल्या गावामध्ये संपूर्ण गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व सदस्य मंडळ, विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व कार्यकर्ते, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व लहान थोर मंडळी, रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक, त्याचप्रमाणे सोमय्या विद्या मंदिर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळीविहीर बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लक्ष्मीवाडी, त्याचप्रमाणे हनुमान क्लास, त्याचप्रमाणे सावळीविहीर येथील सावळीरवाडी येथील इनामके वस्ती येथील सर्व लहान अबाल सर्व ग्रामस्थ प्रत्येकाने हा उत्सव आपल्या दारापुढं रांगोळी काढून, भगवे पताका लावून, झेंडे लावून आणि फटाके, त्याचप्रमाणे गावामध्ये महाभोजनाचं असं महाभोजन या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला आहे.
दिमाखात पूर्ण भारतभर श्री प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित होत आहे. त्याबद्दल मी सर्व आमच्या सावळीविहीर बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो व सर्व पत्रकार बंधू आले त्यांचे मी आभार मानतो. जय श्रीराम.
सावळीविहीर या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांनी आणि संपूर्ण शाळेंनी, विद्यार्थ्यांनी जी भव्य शोभायात्रा रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना या दिवसानिमित्त जी काढली त्याबद्दल खूप खूप त्यांचे धन्यवाद आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक. अतिशय सुंदर अशी भव्य तब्बल 2 ते 2.5 तास चालणारी ही भव्य शोभायात्रा या गावामध्ये मानाची बनून राहिलेली आहे. मैया विद्यामंदिर लक्ष्मीवाडी या शाळेची भव्य असे लेझिम पथक, विद्यार्थ्यांनी स्वतः वाजवलेला ढोलताशा आणि नेत्रदीपक असं त्यांचं रामाच्या गाण्यावर गाजलेलं नृत्य याने समस्त ग्रामस्थांचे डोळ्यांचे पारणे फेडले.
आजच्या या भव्य शोभायात्रेच्या निमित्ताने आमच्या विद्यालयातील श्रीमती परदेशी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत नेत्रदीपक आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे असे नृत्य श्रीरामस्तवन ज्या नृत्यातून दर्शवले गेले असे या ठिकाणी सादर केले गेले आणि त्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री धायतडक सर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तसेच त्याप्रमाणे गावचे आदरणीय सरपंच श्री ओमेश भाऊ जपे, त्याचप्रमाणे श्री बाळासाहेब उर्फ काका जपे यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन लाभले. विद्यालयाच्या वतीने या सर्व सोहळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यानंतर मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थी आणि ग्रामस्थांना ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसाद भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.